मेळघाटातील हरिसाल येथून चिखली मार्गे गेलो की कोट हे गाव लागते. या गावात एका उंच टेकडीवर एक छोटेखानी किल्ला बांधलेला आहे. किल्ल्यास चोबाजूंनी कोट म्हणजेच परकोट होता व येथून सहा गावांची जहागिरी सांभाळली जात असल्यामुळे या किल्ल्यास Kot Jahangir असे नाव प्राप्त झाले होते. कोट गावातील एका टेकडीच्या वर हा छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्यावर दोन बाजूने चढून जाता येते. गावाकडून जाणाऱ्या पायवाटेने किल्ल्यावर चढून गेलो की या बाजूला मजबूत दगडात बांधलेले एक प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वाराचे आज फक्त अवशेष तेवढे शिल्लक आहेत. या प्रवेशद्वाराच्या आतमध्ये आणि भिंतीवर सर्वत्र झाडे उगवलेली आहेत.
मेळघाटामध्ये एके काळात वेगवेगळी संस्थानं होती आणि त्यामधले एक संस्थान होतं ते म्हणजे Kot Jahangir. हरिसाल पासून जो चिखलीला रस्ता येतो तिथून कारा, नांदुरी आणि पुढे Kot Jahangir ही गावं आहेत. तर Kot Jahangir म्हणजे कोट म्हणजे किल्ला आणि या ठिकाणची जहागिरी ज्या राजाला दिली होती पवार, त्याचं हे जहागिरीचं संस्थान आणि त्या ठिकाणी असलेलं त्याचं निवासस्थान म्हणजे हा किल्ला होता. तर हे कोट जहागीरचा किल्ला बऱ्याच दिवसाचा मेळघाटातला बघायचा होता, ते आत्ता मी इथे आलो आहे आणि नांदुरा गावाच्या समोर एक टेकडी आहे, त्या टेकडीवर हा एक छोटेखानी किल्ला किंवा आपण गडी म्हणूया किंवा एक राजाचा निवासस्थान म्हणूया अशा पद्धतीचं स्ट्रक्चर या ठिकाणी आहे. या टेकडीवर चढून येताना खाली एक मंदिर लागते आणि या मंदिरातून पुढे आल्यावर ह्या ठिकाणी मजबूत असं प्रवेशद्वार असेल असा हा एक दगडाचं स्ट्रक्चर इथे उभं दिसते. हे प्रवेशद्वार होतं आणि इथून पुढे ह्या संपूर्ण टेकडीला जर आपण प्रदक्षिणा केली तर एक परकोट होता, म्हणूनच त्या परकोटावरून या ठिकाणाला कोट असं नाव पडलं. कोट म्हणजे किल्ला. तर हा परकोट आता त्याचे काही अवशेष शिल्लक आहेत आणि या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यानंतर पुढे एक विटातली इमारत आहे जी निवास व्यवस्था किंवा राजवाडा आहे असं येथील लोक सांगतात. तर येथील स्थानिक एक कश्यप नावाचे गृहस्थ आम्हाला भेटले, त्यांच्याकडून पण आपण काही माहिती जाणून घेऊया. तर आता आपण किल्ल्याचा हा जो काही शिल्लक परकोटाचे अवशेष आहेत ते बघूया आणि आतमध्ये गेल्यानंतर समोर जे विटांमधला एक राजवाडा आहे जो भग्नावस्थेत आहे तो पण बघूया. चला आपण बघूया आता हा कोट जहागीरचा किल्ला.
अकबराच्या काळापासून ते ब्रिटिश काळापर्यंत मेळघाटात एकूण सात संस्थाने निर्माण झाली होती. त्यामध्ये माखल्याचे संस्थान येथे राजा खुमान सिंगचे राज्य सर्वात मजबूत होते. याच राजाचे वारस कोट जहांगीरच्या किल्ल्यातून भोवतालच्या लवादा, जांबू, नांदुरी, कारा, कोट आणि चिखली या सहा गावांची जहागिरी सांभाळत असत. मूळचे राजस्थानचे असलेले पवार घराणे यांच्याकडे ही जहागिरी होती. ब्रिटिशांच्या काळात कोट या ठिकाणी राजा मनमोहन सिंग पवार हे जहागिरी सांभाळत असत. या पवार घराण्याचाच कोट येथे हा किल्ला होता.
या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला की टेकडीच्या सभोवार तटबंदीचे अवशेष दिसतात, म्हणजेच किल्ल्यास चोबाजूंनी परकोट होता व येथून सहा गावांची जहांगिरी सांभाळली जात असल्यामुळे या किल्ल्यास Kot Jahangir असे नाव प्राप्त झाले होते. या टेकडीवर दुसरी पायवाट मंदिराकडून किल्ल्यापर्यंत जाते. या ठिकाणी पूर्वी एक लहान आकाराचे लाकडी मंदिर होते. त्या ठिकाणी आता हे नवीन मंदिर बांधण्यात आले आहे. मंदिरापासून टेकडीच्या माथ्यावर आलो की समोर किल्ल्यावरील मुख्य इमारत दिसते. निवासस्थान असलेली ही इमारत आणि या भोवताल आणखी काही इमारतींचे जोते आपल्याला दिसतात. यावरूनच या ठिकाणी बऱ्याच इमारती होत्या हे लक्षात येते. संपूर्ण टेकडीवर सपाट जागा असून मध्यभागात सध्याही विटात बांधलेली एकमेव इमारत भग्नावस्थेत उभी दिसते. हेच पवार घराण्याचे निवासस्थान होते. किल्ल्यावर आज फक्त हे पवार घराण्याचे विटात बांधलेले निवासस्थान आणि प्रवेशद्वाराचे दगडातील भिंतीचे अवशेष एवढेच काय ते शिल्लक आहे.
पूरे पाँच छह गांव है ना, लवादा, पहले इधर देख लो, लवादा, लवादे से जाम्बू और ये कोट, इधर नांदुरी, कारा, ये छह गांव की जागीरी थी।
हाँ, कोट, हाँ,
उनको इतनी बड़ी जागीरी दिया था उसने कि मैं बता नहीं सकता। खरपी, वो भैरम जी, खरपी से लगा के तो इधर ना, इधर आमनेर का किला, बोकर, हाँ जी, बोकर बल्ली के पास, और इधर उधर तापी, और इधर ये आड़ा बल्ला जो दिख रहा बड़ा बल्ला, इसके बल्ले के उधर है बड़ा जी, वो एकदम चले गया ऐसा ऐसा करके धुलघाट निकल गया।
बैरम के पास की घर भी, हाँ, ओके, इतनी बड़ी बुरी जहांगीरी, हाँ हाँ हाँ, बड़ा बल्ला, हाँ, हाँ
तो यहाँ तक का इनकी थी, हम तो जनता थे उनके साथ, फिर हमारा व्यवहार कहाँ जाएंगे उनमें, उन्होंने हमारे से व्यवहार कर, फिर हमने उनसे व्यवहार कर, ऐसा।
हाँ, जनता थे, हाँ, बराबर है।